तुम्ही दिली आणि तुम्ही मध्यस्थी केली, त्याच्यामध्ये नेमकं काय प्रकार घडला?
काय काय पुरावा आहे? मी आता माध्यमांना एक प्रश्न विचारतो. विधानसभेच्या लॉबीमध्ये हे केवळ विधिमंडळ सचिवालयाचेच कॅमेरे आहेत, माध्यमांचा कुठलाही कॅमेरा तिथं अलाउड नाही. आणि असं असताना जे घडलंच नाही ते कसं चालवता तुम्ही की शिंदे गटाच्या आमदारांमध्ये मंत्र्यांच्यामध्ये वादविवाद झाला? असं बिलकुल काही घडलेलं नाही. मी तिथं होतो. दोन, एक मंत्री महोदय, एक आमदार महोदय, चर्चा त्या ठिकाणी त्यांची चालू होती आणि चर्चा चालू असताना त्यांचा आवाज थोडासा वाढला, याच्या पलीकडे काही झालेलं नाही. एकमेकाला भिडले, एकमेकाच्या अंगावर गेले, शिंदे गटाच्या आमदार आणि मंत्र्यांमध्ये वादविवाद झाला असं बिलकुल नाही. आणि मी तिथं गेल्यानंतर विकास कामांवरनं त्यांची काहीतरी चर्चा सुरू होती, काही त्याच्यात मंत्र्यांची तांत्रिक अडचण होती आणि म्हणून संबंधित मंत्री महोदयांना, संबंधित आमदारांना लॉबीमध्ये घेऊन आम्ही दोघांनी एकत्र चर्चा केली आणि त्या चर्चेतनं अधिवेशन आज संपल्यानंतर त्या त्यांचा जो काम होता आमदार महोदयांचं, त्याच्यासाठी उद्या बसून मार्ग काढायचं ठरलेलं आहे. वाद झाला नाही, विवाद झाला नाही, एकमेकाला भिडलेले नाहीत, असं बिलकुल काहीही घडलेलं नाही.
प्रताप सरनाईक स्वतः म्हणतायत की वाद झाला करून. प्रताप सरनाईक यांनी स्वतः सांगितलं की आतमध्ये वाद झाला.
अहो मला एक सांगा साहेब, बोलता बोलता समजा थोडं मोठ्या आवाजात बोललो म्हणजे काय वाद झाला का? समजा बोलता बोलता बाबा हे झालंच पाहिजे का होत नाही? आता मी बोलताना थोडासा माझा आवाज वाढला, एखाद्या आमदारांची किंवा एखाद्या मंत्री महोदयांची बोलताना बोलता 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 आवाज आवाज थोडासा मोठा होतो, ठीक आहे ना. ते आमदार महोदय त्यांची बाजू मांडायचा प्रयत्न करत होते, पण बिलकुल वादविवाद झालेला नाही, एकमेकाला भिडलेले नाहीत. दोघांनाही घेऊन मी स्वतः लॉबीमध्ये बसलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि आजचं कामकाज संपलं की त्या आमदार महोदयांच्या कामासाठी उद्या बसून चर्चा करून तो प्रश्न सोडवायचं ठरलेला आहे. आमच्यात खेळीमेळीचं वातावरण आहे, बिलकुल असा कुठेही एकमेकाला भिडलेला प्रसंग घडलेला नाही.
तुम्ही चर्चेचं कारण सांगत आहात, अजय, चर्चेला वादाचं रूपांतर कोण करतंय मग?
दोघां दोघां दोघांमध्ये आपण दोघांमध्ये आपण साहेब, अ, दोघांमध्ये आपण मध्यस्थी घडवून देखील आणल्याची चर्चा आहे. काय नेमकं खरं आहे?
भरत गोगावले, भरत साहेब साहेब साहेब
अरे मला एक
साहेब, दोघां मरा मराठीमध्ये आधी क्लिअर करा की दोघां दोघांमध्ये आपण मध्यस्थी घडवून आणल्याची चर्चा आहे.
हा ठीक आहे, कल लो कल लो कल साहेब, भरत गोगावले आणि आपण मध्यस्थी केली, आपलं नाव देखील त्यामध्ये येतं की आपण मध्यस्थी केली.
एकीकडे आपण म्हणताय वाद झाला नाही, दुसरीकडे अ, सरनाईक साहेब म्हणतायत की वाद झाला पण तो थोडक्यात मिटवण्यात देखील आला.
ऐका ऐका ना, मी परत परत सांगतो, बोलताना थोडासा आवाज वाढणं म्हणजे वाद झाला असं नाही. योगायोगानं मी तिथं होतो, मला ते जेव्हा समजलं की एकमेकांच्या चर्चा थोडंसं उंच आवाजामध्ये सुरू आहे, म्हणून दोघांनाही मी लॉबीमध्ये घेऊन गेलो आतमध्ये. आणि लॉबीमध्ये गेल्यानंतर आमदार महोदयांनी त्यांचा विषय मला सांगितला, त्या कामातली तांत्रिक अडचण मंत्री महोदयांनी सांगितली. मग आमचं तिघांचं असं ठरलं की आजचं कामकाज संपलं की उद्या आपण बसू आणि आमदार साहेबांचं काम कसं मार्गी लावता येईल, त्यांचं जनहिताचं काम आहे, त्यांचं त्यांचं कुठलंही असं व्यक्तिगत काम नाही, हे सुद्धा मी स्पष्ट करतो, नाही तर उद्या आणि सांगताल वेगळा काय विषय.
नेमकं कुठलं काम होतं? नाही, हे कोणतं जनहिताचं काम होतं नेमकं?
तर अहो मतदारसंघातले प्रश्न मतदारसंघातले प्रश्न असतात आणि कदाचित बघा असंही असेल ना, ती आउटर लॉबीमध्ये होती, इनर लॉबीमध्ये नव्हती.
आवाज चढला इतपत.
आउटर लॉबी जी आहे आपली त्या बाहेरच्या लॉबीमध्ये होती आणि आता बघताय आपण गर्दी खूप आहे. कदाचित आमदारांना वाटलं असेल बोलता बोलता की आपण काय बोलतोय ते आवाज मंत्र्यांपर्यंत जाणार नाही, म्हणून कदाचित आवाज थोडासा मोठा झाला असेल. पण दोघांनी मी त्यांच्याबरोबर होतो. असं चिडाचिडी, एकमेकाला भिडणं, अंगावर धावून जाणं असं बिलकुल काही घडलेलं नाही. आणि निश्चितपणे आमदार साहेबांच्या कामासाठी उद्याच आम्ही दोन्ही मंत्री त्यांना घेऊन बसू आणि त्यांचं जे जनहिताचं काम आहे ते उद्याच्या उद्या मार्गी लावलं जाईल. शिंदे शिवसेनेमध्ये आमदारांच्यातला आणि मंत्र्यांच्यातला योग्य समन्वय निश्चितपणानं आम्ही सगळ्यांनी ठेवलेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.